पस्तीस वर्षाची अबाधित सत्ता ठाकूर कुटुंबाची, ती सत्ता उलथवून लावणं किंवा त्या सत्तेला दूर करणं, सत्तेपासून दूर करणं ही किमया साधली आहे भाजपचे उमेदवार स्नेहा दुबे यांनी. खूप लढाई अवघड होती यावेळेला,
अ, आव्हान मोठं होतं, पण चाळीस वर्षानंतर वसईमध्ये कमळ चिन्हाला अ, संधी मिळाली होती, भाजपाला संधी मिळाली होती. त्यामुळे भाजपाची ताकद, महायुतीची पूर्ण ताकद आमच्या पाठीशी होती आणि ही लढाई वसईतला प्रत्येक मतदार लढला. त्यामुळे अ, लढाई कठीण नव्हती, पण अ, अशक्य लढाई आम्ही शक्य करून दाखवली.
पण भीती वाटली असेल, एवढं मोठं प्रस्थ आहे ठाकूर कुटुंबाचं आणि त्यातही तुमच्या परिवारामध्ये एक घटना घडली होती.
अ, भीती भीती कधीच वाटली नाही. लहान नसतानापासून आम्ही हे सगळं बघतोय, अनुभवतो आहे, त्यामुळे तेव्हाही भीती नव्हती, आताही भीती नव्हती. आणि अ, भीती मला वाटली नाही म्हणून मतदारांना वाटली नाही. त्यांच्या पुढे त्या मतदारांना माझ्यामध्ये हिंमत दिसली, माझ्यामध्ये निडरता दिसली आणि म्हणून वसईतला प्रत्येक मतदार निडर होऊन मतदानाला उतरला आणि वसईमध्ये परिवर्तन घडवू शकला.
पण काय मुद्दे ठेवले तुम्ही मतदारांपुढे? ठीक आहे, भाजपचा अजेंडा होता, जाहीरनामा होता, पण तुमचा वैयक्तिक मुद्दा काय?
अ, उमेदवाराचा कधीही वैयक्तिक मुद्दा नसतो, हा पक्षाचा मुद्दा असतो आणि तिकडच्या क्षेत्राचा मुद्दा असतो. त्यामुळे वसई क्षेत्राचा विकास, वसई विधानसभेमधल्या क्षेत्राचा विकास, मूलभूत सुविधांचा अ, चा अभाव जो काही तीस वर्षामध्ये होता त्याचा विकास करणं, हाच सकारात्मक पद्धतीने आम्ही प्रचार केला आणि तो लोकांना भावला आणि त्या दृष्टीने आम्हाला मतदान झालेलं आहे.
लाडकी बहीण योजना खूप चालली आहे मतदारसंघात.
अ, सगळीकडेच महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना चालली, तशीच वसईतही चालली. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग होता आणि मी त्यांची लाडकी बहीण म्हणून उमेदवार म्हणून उभी होती. एक महिला उमेदवार वसईमध्ये चाळीस वर्षांनी उभी होती, त्यामुळेही महिलांचा उत्साह जबरदस्त होता आणि तो प्रतिसाद आम्हाला मिळाला.
विनोद तावडे आले तेव्हा खूप मोठा दिवसभर ते म्हणजे पैसे वाटले जातात भाजपकडून, भाजपचे नेते राजन यांच्या मतदारसंघामध्ये, तर हे याचा परिणाम नाही झाला आणि नेमकं काय होतं?
अ, जे काही जी काही घटना घडली त्यामध्ये विरोधकांचा जो खरा चेहरा आहे तो जगाच्या पुढे आला, महाराष्ट्राच्या पुढे आला. ते जे म्हणत होते की आमचा दहशतवाद नाही, गुंडगर्दी नाही, ते सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांची मूळ प्रवृत्ती समोर आली आणि आमचे महायुतीचे कार्यकर्ते आणखीन जोमाने कामाला लागले आणि त्यामुळेच हा विजय मिळू शकलेला आहे.
एक प्रश्न असा येतो की लाडकी बहीण योजना भाजप आणि महायुतीच्या सरकारने राबवली, म्हणून लाडक्या बहिणींना खुश केलं, पण मंत्रिमंडळात सुद्धा लाडकी बहीण दिसली पाहिजे अशी काय अपेक्षा?
अ, वरिष्ठ आहेत पक्षाचे, ते हा निर्णय घेतील आणि मा-, महायुती नेहमीच महिलांचा सन्मान करते, महिला सक्षमीकरणाचं धोरण सन्मानाने राबवते. त्याच्यामुळे हा जो काही निर्णय आहे तो न-, आमचे वरिष्ठ नक्कीच महिलांचा सन्मान ठेवत घेतील याची खात्री आहे.
सरकारने काय करावं असं वाटतं? तुम्ही पहिल्यांदा आमदार झालात, एक सरकार म्हणून अपेक्षा काय?
वसईचे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी, अ, शासनाने आम्हाला मदत करावी. आम्हाला जिथे जिथे शासनाची आवश्यकता लागेल तिथे तिथे आमच्या पाठीशी उभं राहावं एवढीच अपेक्षा आहे.
आता आमदार झालात, वसई म- म- जी अ, वसईमध्ये दहशत आहे अशा प्रकारचं एक वातावरण होतं, मोकळं झालं वसई की अजूनही थोडंसं करायचं आहे?
खूप अटीतटीची ही लढाई होती. पस्तीस वर्षांचं साम्राज्य निवडणुकीच्या मैदानामध्ये आम्ही आता धुळीस मिळवलेलं आहे. पण जी मनातली भीती असते लोकांच्या ती जायला वेळ लागेल, पण त्यां जसं जसं आमचं काम वाढेल तशी तशी ती भीतीही जाईल, ती दहशतही संपेल याची खात्री आहे.
सरकारने लक्ष दिलं पाहिजे, होम डिपार्टमेंटने वसईकडे, म्हणजे जी दहशत आहे ती कमी करण्यासाठी.
नक्कीच देतील, नक्कीच देतील, नक्कीच देतील. त्यांचे त्यांचे आता हक्काचे आमदार तिथे आलेले आहेत, त्याच्यामुळे आमच्या पाठीशी सरकार नक्कीच राहील ही खात्री आहे.
खूप खूप शुभेच्छा. अ, स्नेहा दुबे व हितेंद्र ठाकूर यांच्या विरोधात निवडणूक लढवत होत्या आणि त्यांची काय अपेक्षा आहे, सरकारकडून काय अपेक्षा आहे, पहिल्यांदा आमदार झाल्यात आणि एक, एक अबाधित सत्ता जी होती ठाकूर कुटुंबियाची ती त्यांनी मोडीत काढली. म्हणजे अ, संतोष विलास, News State Maharashtra.